नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी आलेली आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला जर तुम्ही बघता, तृप्ती हॉटेल कोणालाही विचारलं तर ते फेमस हॉटेल आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्हाला समोरच सिनेमा आहे, प्लाझा सिनेमाच्या इथून तुम्हाला अपोजिट साईडला तृप्ती हॉटेल कोणालाही विचारला तर तृप्ती हॉटेलच्या अगदी समोरच आपल्या दादांचं ड्रेस पीसचं दुकान आहे आणि स्टॉल आहे. खूप सुंदर असे ड्रेस पीसचे मटेरियल आहे, कॉटन आहे, सिल्क आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला मटेरियल इथे भेटून जाईल. फक्त तुम्हाला एकदा येऊन आपल्या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करायचं, एकदा नक्की या, भेट द्या. आणि खूप सुंदर आहे, जे की तुम्हाला बाहेरच्या रेंजपेक्षा इथे आपल्याला खूप स्वस्तात आणि मस्त भेटतात. तर चला आता दादांच्या स्टॉलला आपण व्हिजिट करणार आहोत. तर आज आपण आलेलो आहे त्या दादांच्या स्टॉलवर. दादा, तुमचं नाव सांगाल का?
माझं नाव उरकुंदा पुजारी.
काय?
उरकुंदा पुजारी.
पुजारी. तर पुजारी दादांच्या स्टॉलवर आपण आलेलो आहोत. दादांकडे खूप सुंदर असे बघू शकता ड्रेस पीसचे कपडे आहेत आणि खरोखर पार्टी वेअर, ऑफिसवर तुम्हाला रेग्युलर यूजसाठी पाहिजे तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर दादा आता आपल्याला एक एक व्हरायटी दाखवणार आहेत.
हे कॉटनमध्ये, हे फाय हंड्रेडपर्यंत मॅक्झिमम.
अच्छा, मॅक्झिमम फाय हंड्रेड पण आहे.
फाय हंड्रेड चांगला प्युअर कॉटन, जयपुरी कॉटनमध्ये.
प्युअर कॉटन आहे का हे? जयपुरी कॉटनमध्ये आहेत. वाव.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर, डिझाईन सगळे भेटणार.
अच्छा, ह्याच्यामध्ये आपल्याला कलर्स भेटून जातील. वाव.
कलर्स आहे, डिझाईन्स आहे, कलर्स नाही डिझाईन्स भेटणार.
ओके, प्रिंट पण वेगवेगळ्या भेटतील.
हां, प्रिंट वेगळे भेटणार असं आहे.
ओके, वाव, हे पण खूप सुंदर कलर्स कॉम्बिनेशन आहे. वाव, खरंच दादा आपल्याला खूप सुंदर सुंदर अशा व्हरायटी दाखवत आहेत आणि पीस पण खरंच एकदम बघण्यासारखे आहेत, भारी आहेत एकदम, कॉटनमध्ये आहेत, मस्त मटेरियल छान आहे. मेन गोष्ट हा बघू शकता, ग्रे कलर आणि व्हाईट कलरमध्ये किती छान दिसतोय ना. आणि फुल एकदम एम्ब्रॉयडरी केलेली आहेत, मस्त प्रिंट छान आहे. हे कितीच्या रेंजचे आहेत?
ते फाय हंड्रेडचं आहे कॉटनमध्ये, प्युअर कॉटन, प्युअर कॉटन
फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये जे तुम्हाला आता दादा दाखवत आहेत हे सर्व प्युअर कॉटन आणि फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत. मस्तच कलर सगळे छान आहेत, एकदम आपल्या लेडीजला आवडणारे लाईट कलर, एकदम डार्क असे भडक पण नाही आहेत, मस्तच कलर आहेत, खूप सुंदर सुंदर. पाचशे रुपये किंमत आहे याची, बरोबर ना? अजून काही व्हरायटी दाखवाल का?
आहे ना, व्हरायटी आहे त्याच्यामध्ये. हे तुम्हाला कॉटनमध्ये वर्कमध्ये, हे वर्कमध्ये थोडा पार्टी वेअर वगैरे हे तुम्हाला सिक्स हंड्रेडपर्यंत, सहाशेपर्यंत.
ओके, अच्छा, पार्टी वेअर वगैरे. वाव, खूप सुंदर आहे हो, मस्तच एकदम
वर्क वगैरे पण छान आहे, मस्त पॅटर्न.
मस्तच आहे. गळ्याला बघू शकता पट्टी दिलेली आहे अशी आणि मणी आहेत आणि खरंच खरंच पूर्ण हँडलूम हँडवर्क केलेला टॉप आहे, मस्तच आहे. डिझाईन आणि कलर खरंच खरंच खूप चांगला आहे, पिवळा आणि मोरपिसी कलरमध्ये.
कलर्स पण भेटणार तुम्हाला, डिझाईन्स पण भेटणार याच्यामध्ये.
अच्छा, याच्यामध्ये डिझाईन्स पण भेटून जातील आपल्याला.
दाखवू का डिझाईन?
हा किती बोललात तुम्ही?
हे सिक्स हंड्रेड, सातशे.
सिक्स हंड्रेड.
हो, हे सगळे.
मस्तच, खूप आहे. अच्छा, हे डिझाईन्स आहेत,
हां बोला ताई. सिंथेटिक ना? ए विनोद, सिंथेटिक दिखा उनको,
मस्तच, खूप सुंदर एकदम. ह्याच्यात कलर छान छान आहेत.
सिंथेटिक में दिखा ना, सिंथेटिक.
दादांच्या स्टॉलवर कलर मला तर खूपच आवडले एक एक.
आणि हे तुम्हाला चंद्री सिल्कमध्ये सहाशे हां सहाशे पन्नास रुपये.
अच्छा, हे चंदेरी सिल्कमध्ये तो कितीला होतो चंदेरी? साडेसहाशेला वाटतो. तर बघू शकता हे चंदेरी सिल्क आहे, मस्तच.
हां बघा ना, हे डिजिटल प्रिंटमध्ये विथ अस्तर आहे, लायनर पण आहे.
अच्छा, विथ अस्तर.
हां, याच्यामध्ये लायनर वगैरे सगळं दिलं आहे तुम्हाला.
वाव, खूप सुंदर, बघायला पण छान वाटतं एकदम. कपडाच बघून कळतं ना, दुपट्टा पण छान आहे.
हा पण
वाव, हे पार्टी वेअरसाठी लग्न कार्यात पण तुम्ही घालू शकता मस्तपैकी असे सुंदर असे मस्त. वाव, हे किती साडेसहाशेच्याच रेंजचे जे आता तुम्हाला दादा दाखवत आहे हे सिक्स फिफ्टीच्या रेंजचे टॉप पूर्ण ड्रेस आहे, ड्रेस पीस आहे आणि खरंच मस्त व्हरायटी, क्वालिटी खूप छान आहे एकदम बघण्यासारखे.
साडेसातशे. हे वर्गंजामध्ये, हा वर्गंजामध्ये ऑर्गेन्झाचा पण सिक्स फिफ्टीचा रेंज.
ऑर्गेन्झा, अच्छा ऑर्गेन्झा पण सिक्स फिफ्टीला. तर बघू शकता ऑर्गेन्झामध्ये मटेरियल आहे, गळ्याला पूर्ण एम्ब्रॉयडरी एम्ब्रो वर्क केलेलं आहे आणि ओ दुपट्ट्याला पण पूर्ण एम्ब्रॉयडरीची पट्टी दिलेली आहे, लेस दिलेली आहे बघू शकता आणि पूर्ण फ्लॉवरची प्रिंट दिलेली आहे याला मस्त. साडेसातशेच्या रेंजला ॲक्च्युली खरंच एवढं बाहेर कुठेच दुकानात भेटत नाही, जे की आपल्या पुजारी दादांच्या स्टॉलवर भेटतात. मस्तच. आता सिल्कमध्ये दादा आपल्याला दाखवत आहेत, फुल ड्रेस पीस आहे बघू शकता, अशा पॅटर्नमध्ये तुम्हाला भेटणार आहे. हे किती रेंजचे आहेत?
हे थ्री हंड्रेडचे रेंज, तीनशे रुपये
तीनशे रुपये फक्त. अरे वा, भारीमध्ये तीनशे रुपयाला फक्त तुम्हाला भेटतंय आणि ह्याच्यामध्ये कलर्स पॅटर्न तुम्हाला भेटून जातील, वेगवेगळे कलर्स वगैरे आणि खरंच खूप डिझाईन्स एकदम मस्त आहे.
प्रिंटेड.
तीनशेच्या रेंजला एवढं कमी ह्याच्यात खरंच कुठे भेटत नाही.
हे रेग्युलरसाठी आहे, पावसात वगैरे यूज.
अच्छा, पावसात हां तेच ना, पटकन येतं.
सिल्कमध्ये सिल्क सांगा, सिल्क
मस्त, एक एक व्हरायटी आणि कपडे खूप छान आहेत.
नाही तर कस्टमरला कसा कन्फ्यूज, सिल्क सांगा.
अच्छा, बरोबर आहे.
सिल्कमध्ये थ्री हंड्रेड, कॉटनचे वेगळे. हे
सिक्स हंड्रेड हां, कॉटनची रेट वेगळीच असणार ऑब्व्हियसली.
नाही, सिल्क सांगा. सिल्क मटेरियलमध्ये तीनशे रुपयापर्यंत.
सिल्कमध्ये आहे. हं. हा सिल्कवाला जो आहे तो तुम्हाला तीनशेमध्ये भेटणार आहे आणि कॉटनची दादानी दोन दाखवले आपल्याला, एक पाचशेवाला दाखवला आणि एक साडेसहाशेवाले दाखवले. खरंच खूप चंदेरी सिल्कमध्ये येणार, खूप सुंदर.
साडेसातशेवाले चंदेरी सिल्क.
तर नक्कीच आपल्या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. तृप्ती हॉटेलच्या अगदी खालीच्या दादांचं आपलं स्टॉल आहे, प्लाझा सिनेमाच्या बरोबर अपोजिट साईडला तुम्हाला ही तृप्ती हॉटेल कोणी तुम्हाला विचारलात कोणालाही तर तुम्हाला कोणी सांगेल तृप्ती हॉटेल. तृप्ती हॉटेलच्या बरोबर खालच्या खालीच या दादांचं, आपल्या पुजारी दादांचं स्टॉल आहे. तर नक्कीच एकदा आपल्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करायला विसरू नका.
पाहिजे मॅडम.